मी शॉर्ट टेम्पर्ड आहे आणि माझी अशी इच्छा आहे की यात सगळे किर्लोस्कर मरून जावे एकदाचे. <laughs> ओरिजिनली जरा आहे चिडखोर. काय होता प्रश्न मी विसरले, मी खूप बोलते का. आणि आता मी जेलमधून बाहेर आल्यानंतर एक सायकोटिक रूप, सायकोटिक हडळ चेटकीण असं काहीतरी लोक मला म्हणत असतात नेहमी कमेंट्समध्ये. स्टार्टिंगपासून केलेलं आहे, उभं केलेलं आहे. इथे आमच्यासमोर विलनगिरी नाही करायची तर मला वाईट वाटायचं. व्हेरी स्ट्रॉंग, इंडिपेंडंट आणि फटकळसुद्धा. तर I might be having a multiple personality disorder. लागेरामधलं आणि जीव माझा गुंतलाचं ते मी रिप्लेस केलेले आर्टिस्टला आधीच्या.
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. मी पारू मालिकेच्या सेटवर आहे, कारण पारू मालिकेने एक वर्ष पूर्ण केलेलं आहे आणि खूप मस्तपैकी इथे सेलिब्रेशन चालू आहे. माझ्यासोबत याच मालिकेतील disha आहे. खूप खूप स्वागत AtoZ मराठीमध्ये.
Thank you so much.
तिचा आनंद किती आहे, म्हणजे एक वर्ष मालिकेला पूर्ण झालं तर disha किती खुश आहे.
हो, मला खूप बरं वाटतंय, कारण <clears throat> एक वर्ष कसं गेलं आम्हाला कळलंच नाही आहे खरं तर. आम्ही खूप एन्जॉय करत काम करतो आणि इकडे एक फॅमिलीवाला बॉन्ड सगळ्यांमध्ये क्रिएट झाला आहे. त्यामुळे work place is always happening when you have good people around you, people like family around you. तर खूप छान हेल्दी वातावरण असतं आणि वाटत नाही एक वर्ष झालं, पण आता झालं तर अजून बरीच अशी वर्ष होऊ देत आणि लोकांनी इतकंच प्रेम करू देत पारूवर, इतकीच इच्छा आहे.
तर एक वर्ष तर झालेलं आहे, तू या मालिकेचा एक भाग म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला आलीस, पण पारू मालिकेने तुला नक्की काय दिलं?
disha हे जे आहे कॅरेक्टर ते मला सगळ्यात क्लोज असणार आहे, कारण हे माझं आहे. हे मी स्टार्टिंगपासून केलेलं आहे, उभं केलेलं आहे. आणि कारण ह्या आधीचं जे माझे वॅम्पवाले दोन होते, लागेरामधलं आणि जीव माझा गुंतलाचं, ते मी रिप्लेस केलेले आर्टिस्टला आधीच्या. सो ते कोणीतरी आधी स्टार्ट केलेलं. हे सुरुवातीपासून रीडिंगपासून सगळं I have done it. त्यामुळे Disha will be very close to my heart आणि मी खूप कष्ट घेत असते दिशाचं कॅरेक्टर उभारून दिसण्यासाठी. माझ्या हेअरवर, माझ्या मेकअपवर, माझ्या नेल्सवर, अपडेटेड नेल्स असतात माझे, माझ्या कपड्यांवर, माझ्या सगळ्या गोष्टींवर disha हे कॅरेक्टर कसं उठून दिसेल, वेगळं दिसेल, याचा मी खूप प्रयत्न करत असते. मी खूप कष्ट घेते याच्यासाठी. आणि आता मी जेलमधून बाहेर आल्यानंतर एक सायकोटिक रूप, सायकोटिक मी दिसेन, सायको वाटेल, माझा राग येईल तुम्हाला अजून, हडळ चेटकीण असं काहीतरी लोक मला म्हणत असतात नेहमी कमेंट्समध्ये, ती मी अजून जास्त दिसणार आहे तशा अवतारात.
हा लुक कोणी क्रिएट केलाय तुझा?
हा लुक मला थ्री टॉंगवाली आयडिया मनस्वीने दिली, आम्हाला बऱ्याच टाईमपासून करायची होती तशी. हेअर कलरसाठी मला मनस्वी ग्रीन सिग्नल देत असते, जे काही योग्य असेल त्या पद्धतीने. आणि बाकी माझा कपड्यांचा, कॉस्ट्युमचा पूर्ण लुक मनस्वीनेच केला आहे. सो मनस्वी.
ओके, सो आत्ता आम्ही बघितलं शूटिंगच्या दरम्यानमध्ये की काहीतरी disha ट्विस्ट घेऊन येतीच आहे. सो काय असणार आहे या पारूच्या महत्त्वाच्या दिवशी किंवा पारूच्या सेलिब्रेशनचा दिवस आपण म्हणूयात, या दिवशी disha काय करणार आहे?
मी या सेलिब्रेशनमध्ये एक बॉम्ब ठेवला आहे आणि तो बॉम्बस्फोट होणार आहे आणि माझी अशी इच्छा आहे की यात सगळे किर्लोस्कर मरून जावे एकदाचे.
हो,
I am very
पण त्यात अनुष्का असणार आहे, त्याचं काय?
नाही, अनुष्काला मी ऑलरेडी सांगितलं की तू जरा लांब थांब स्टेजपासून, हे बाकीचे मरणार आहेत आता.
मग याची तू जी हिंट आहे ती पारूला दिलेली आहे, तर पारू काय करणं अपेक्षित आहे?
हो. मी तिला जनरल हिंट दिली आहे की बटन दाबू नकोस, नाहीतर धमाका होईल. आता तिला कुठलं बटन दाबायचं हेच कळत नाहीये. मग आता काय, none of my concerns.
Okay, so या म्हणजे या पारू या मालिकेच्या संपूर्ण टीमसोबत तुझं खूप जमतं, कारण की तुझी एनर्जी म्हणजे मी आल्यापासून बघतीये स्टार्ट टू एंड तू अगदीच थकत नाही. त्यात तुझी तब्येत थोडीशी डाऊन आहे आता तू म्हणालीस, पण तुझ्याकडे बघून अजिबात वाटत नाही. तुझी एनर्जी काय करतेस यार या एनर्जीसाठी?
<laughs> मी खरंच काही नाही करत. मला असं वाटतं जेव्हा तुमच्या अराउंड चांगली लोकं असतात आणि तुम्ही खुश असता तुमचं काम करताना, तेव्हा तुम्ही आपोआपच तो एक ऑरा घेऊन फिरता. मला नेहमी इथे पॉझिटिव्ह फील होतं कारण माझ्या आजूबाजूला सगळी छान लोक आहेत आणि I am very grateful for that.
Okay, so जाताना तुला एक प्रश्न विचारते की प्रत्येक कॅरेक्टर करत असताना विलनला एक खूपच म्हणजे आता बॅड कमेंट्स हे ठरलेले असतात, बॅड कमेंट्स, गुड कमेंट्स, पण विलनला बॅड कमेंट्स म्हणजे ते आपल्या कामाची पोचपावती समजतात सगळ्याच विलन. तर तुझा विलन म्हणून जे आहे तुझ्या स्वतःवर काही परिणाम झाला की तू प्रत्येक वेळेस जे निगेटिव्ह रोल करते त्याने माझा स्वभाव बदलला आहे किंवा माझं बोलणं बदललं आहे, असं काही झालंय?
<clears throat> नाही, असं तर नाही झालेलं आहे, पण मी जनरल मुळातच ओरिजिनली जरा आहे चिडखोर.
ओके.
मी शॉर्ट टेम्पर्ड आहे. आता मी बऱ्यापैकी शांत झाले, पण that is how माय स्वभाव इज. <laughs> त्यामुळे माझ्या घरी मला मम्मी पप्पा म्हणायचे, मी जर खूप चिडचिड करून कधी चुकून माझ्याकडून उलटं बोललं गेलं किंवा मोठ्या आवाजात बोललं गेलं की मम्मी पप्पा मला म्हणालेले आहेत की ते तुझं कॅरेक्टर तिकडे शूटिंगला सोडून यायचं, <laughs> इथे आमच्यासमोर विलनगिरी नाही करायची. तर मला वाईट वाटायचं की लोक कसे सेम तोलतात की ही इथे असं वागते म्हणजे ही रिअल लाईफमध्ये तशीच असेल किंवा मी रिअल लाईफमध्ये जशी आहे मी तिथे नाही. लोकांच्या खूप वेगवेगळ्या बाजू असतात आणि मी तर खूप इमोशनल आहे, खूप जास्त इमोशनल आणि खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे. At the same time I am very very strong, independent आणि फटकळसुद्धा. तर I am a mixture of everything which confuses people आणि मग लोकांना वाटते की नक्की माझी कशी पर्सनॅलिटी आहे. तर I might be having a multiple personality disorder for real. <laughs> पण काय होता प्रश्न, मी विसरले. मी खूप बोलते का?
नाही, काही हरकत नाही, आम्हाला हेच हवं असतं, तू बोलावं.
माझ्यावर अफेक्ट नाही झालंय, पण माझ्यावर नाही अफेक्ट झालंय कधी निगेटिव्ह कॅरेक्टरचं. मला आठवलं, I enjoy playing negative character. आणि आधी मी बॅड कमेंट्स म्हणायचे आणि मग ती पावती म्हणून उल्लेख करायचे. आता मी म्हणते हे प्रेक्षकांचं प्रेम आहे, कारण लोक मला खरंच निगेटिव्ह रोलसाठी माझं कौतुक करतात आणि मला खूप छान वाटतं.
ओके.
एक मला मेमरी सांगायला आवडेल.
हर्षदाताई खानविलकर सगळ्यांना माहिती आहेत.
हो.
त्या काय कमाल ॲक्ट्रेस आहेत. त्यांनी माझं कौतुक केलं आहे, तर ते माझ्यासाठी ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण लहानपणापासून आपण बघत आलेलो असतो. एकतर my favourite since childhood is Shweta Shinde, ज्यांचं प्रोडक्शन अंडर मी माझी पहिली सिरियल केली आणि नंतर हर्षदाताईसुद्धा, त्यांनी पण माझ्या कामाचं जिथे कौतुक केलं, मला खूप छान वाटलं. आणि thank you so much हर्षदाताई. I wasn't expecting such a warm आणि kind gesture from such a senior actress. आणि मी ती पावती म्हणून घेते आणि आता मला वाटतं माझ्यावर एक जबाबदारी आहे की मला अजून माझं बेस्ट द्यायचं आहे आणि अजून छान ग्रो करायचं आहे आणि अजून अशा पावत्या मिळवायच्या आहेत. तर सगळ्यांनी असंच प्रेम करत राहावं आणि माझ्या कामाची दखल घ्यावी अशी माझी इच्छा आहे.
Thank you so much. आणि मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये म्हणते, आत्ता एक वर्ष झालं आहे, आम्हाला अजून दुसरं वर्ष, तिसरं वर्ष असं तुमच्यासोबत गप्पा मारायला आवडतील. Thank you so much.
Yes, thank you so much. Please रोज संध्याकाळी 7:30 वाजता पाहायला विसरू नका पारू, फक्त आपल्या झी मराठीवर. धन्यवाद.